लष्कर येथील जगदंबा चौकातील एका बिर्याणी हाऊसवर अतिक्रमण विभागाने हातोडा चालविला. सुरुवातीला विरोध झाला, परंतु पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई यशस्वी झाली.
जगदंबा चौक येथील हॉटेल सैराट बिर्याणीवर सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकानं कारवाई केली. यावेळी संबंधित हॉटेल व खोकेधारकांनी कारवाईस विरोध केला, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीनं कारवाई यशस्वी झाली. सैराट बिर्याणी व काही खोकेधारकांनी अतिक्रमण करून दुकाने स्टॉल थाटले असल्याची तक्रार अतिक्रमण विभागाकडे प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली.
पण म्हणजे डिपार्टमेंट तुम्हाला वैयक्तिक बोलत नाही सर, वैयक्तिक घेऊ नका. आता ह्यांनी ह्यांच्या विरोधात, त्यांनी त्यांच्या विरोधात, म्हणजे एकमेकांची दुश्मनी तयार लागली ना. जर अतिक्रमण स्वतःहूनच जर
सोलापूर महानगरपालिकेच्या भूमी आणि मालमत्ता विभागाची 100 स्क्वेअर फूटचा वापर परवाना असताना सदर हॉटेल चालकानं मोठ्या प्रमाणावर रस्त्यावरच अतिक्रमण केलं होतं. त्यामुळे ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती यावेळी अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिली.